पवार विरुद्ध पवार हे राजकीय नाट्य लवकरच संपून पवार आणि पवार हे नवं पर्व सुरू होणार का? दोन्ही पवार एकत्र आले तर त्यामागची नेमकी कारणं काय असू शकतात? एकत्र येण्यामागील फायदे तोटे काय आहेत आणि कोणाच्या अधिक फायद्याचा आहे? या सर्व प्रश्नासोबतच शरद पवार आणि अजित पवार यांच्यातील अतूट नात्यामागं कोणती राजकीय गणितं दडलेली आहेत याचं उत्तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी ज्ञानेश्वर रेड्डी, तुम्ही पाहताय TOD Marathi. बारा डिसेंबर जशी तारीख जवळजवळ येऊ लागली तशी पुन्हा एकदा नात्यागोत्यात एकत्र असलेलं कुटुंब महाराष्ट्राच्या राजकारणातही एक दिलानं काम करणार का याची चर्चा सुरू झाली. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या संभाव्य मनोमिलनाचे, विलिनीकरणाचे प्लॅन चर्चेत येतात. आता या सगळ्यांना कारण ठरलंय ते म्हणजे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त दिल्लीत झालेल्या एका खास स्नेहभोजनाच्या कार्यक्रमामुळे. या कार्यक्रमाला विरोधी पक्षाचे अनेक दिग्गज नेते उपस्थित होते. काँग्रेस नेते राहुल गांधी, उद्योगपती गौतम अदानी यांच्या उपस्थितीचीही राजधानी दिल्लीत खूप चर्चा झाली. पण महाराष्ट्रात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीची खास चर्चा होत आहे. या भेटीदरम्यान उद्योगपती गौतम अदानी यांची उपस्थिती आणि sharad pawar ajit pawar यांच्यात वीस मिनिटांपेक्षा अधिक काळ एकांतात चर्चा झाल्याची माहिती आहे. पहाटेच्या शपथविधी आधीही अदानींच्याच साक्षीने भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं नंतर समोर आलं होतं. त्यामुळे ही केवळ कौटुंबिक भेट नव्हती, तर यामागे मोठी राजकीय आणि आर्थिक गणितं दडलेली आहेत असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. ही झाली राजकीय चर्चा, पण राष्ट्रवादीच्या दोन्ही गटातील नेत्यांना एकत्र येण्याबद्दल काय वाटतं, त्यांचं म्हणणं काय? तर अजित पवारांच्या गोटातून या मनोमिलनाबद्दल सकारात्मक प्रतिक्रिया बघायला मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या कन्या आणि राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री aditi tatkare यांनी राजकारणात कुठल्याच बाबतीत नकारात्मक राहून चालत नाही अशी बोलकी प्रतिक्रिया दिली होती. यासोबतच पुणे महापालिकेची निवडणूक दोन्ही गट एकत्र लढतील यासाठी जरा चाचपणी सुरू आहे. दुसरीकडे शरद पवारांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष shashikant shinde यांनी सध्याच्या घडीला विलिनीकरण किंवा एकत्र येण्याबद्दल कोणताही प्रस्ताव नसल्याचं स्पष्ट केलंय. पण त्याचवेळी पाच सहा महिन्यापूर्वी अशी चर्चा असल्याचा गौप्यस्फोटही त्यांनी माध्यमाशी बोलताना केलाय. आता आपण दोन्ही पवार आणि दोन्ही पक्ष एकत्र येण्यामागील कारणं काय ते एकदा बघूयात. पहिलं म्हणजे पक्षाचं अस्तित्व आणि स्थानिक राजकारण. दोन्ही गटातील फुटीमुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पक्षाचं मोठं नुकसान होणार आहे. स्थानिक पातळीवर राष्ट्रवादीची मतपेटी विभागली तर पक्षाचं अस्तित्व धोक्यात येण्याची जाणीव दोन्ही गटांच्या नेत्यांना झाली आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद, महापालिका आणि विशेषतः पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीत पक्षाचं मोठं नुकसान टाळण्यासाठी दोघांनाही एकत्रितपणे लढून ताकद आणि अस्तित्व टिकून ठेवणं अत्यावश्यक झालंय. दुसरं म्हणजे भाजपचा विस्तारवाद आणि बाह्य दबाव. मनोमिलनाच्या या चर्चामागे सर्वात मोठं कारण म्हणजे भारतीय जनता पक्षाचं आत्मनिर्भर भाजप हे आक्रमक आणि विस्तारवादी धोरण. भाजप आता इतर मित्र पक्षाच्या कुबड्याची गरज नाही अशा आत्मविश्वासात दिसत आहे. गृहमंत्री अमित शहा यांनी देखील कुबड्यांची गरज नसल्याचं महाराष्ट्रात येऊनच सांगितलं होतं. भाजपचा वाढता विस्तार आणि मित्र पक्षांच्या कार्यकर्त्यांना आपल्याकडे वळवून घेण्याच्या प्रयत्नामुळे अजित पवारांनाही भविष्यातील राजकीय धोक्याची जाणीव झाली असावी. तिसरी गोष्ट म्हणजे सत्तेची गरज आणि राष्ट्रीय स्तरावरील भूमिका.
विरोधी पक्षात राहून आमदार आणि खासदारांना विकास कामे आणि निधी मिळवण्यात अडचणी येतात, त्यामुळे सत्तेत जाऊन विकास कामे पूर्ण करण्याकडे दोन्ही गटातील सदस्यांचा कल आहे. केंद्रातील राजकारणाचा विचार केल्यास इंडिया आघाडीचा भाग असलेले शरद पवार एनडीएच्या बाजूला आले तर विरोधकांची आघाडी पूर्णपणे खिळखिळी होईल असा कयास बांधला जातोय. आणि चौथं कारण म्हणजे कौटुंबिक एकोपा. राजकीय मतभेद असले तरी पवार कुटुंब दिवाळी आणि लग्न समारंभासारख्या कौटुंबिक कार्यक्रमामध्ये नेहमीच एक दिलाने सहभागी होतात. आता जय पवार आणि युगेंद्र पवारांच्या लग्नातही हाच एकोपा आपल्याला बघायला मिळाला. पवारांनी राजकारण घराच्या उंबरठ्याच्या आत कधीच येऊ दिलं नाही. आता मात्र राजकीय कोंडी होत असल्यानं, अस्तित्वाचं संकट उभं राहिल्यानं ठाकरे बंधूप्रमाणेच दोन्ही पवार एकत्र येऊ शकतात. कुटुंब म्हणून एकत्र येणं हा सध्याचा सर्वात सुरक्षित मार्ग आहे. आता प्रश्न निर्माण होतोय, या सगळ्यात फायदा कोणाचा, तर त्याचं उत्तर आहे अजित पवार यांचा. कारण अजित पवारांमागे शरद पवार आले असा संदेश महाराष्ट्रात जाईल, यातून पवारांचा वारसदार कोण हेही स्पष्ट होईल. आता आपण पवार एकत्र येण्यामागील दोन अडथळे काय ते एकदा बघूयात. पहिला अडथळा म्हणजे विचारधारा. पवारांनी आपल्या जवळपास पंचावन्न वर्षांहून अधिक वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत भाजपच्या विचारधारेसोबत राजकारण केलं नाही. पवारांच्या पुलद सरकारमध्ये जनसंघाचे म्हणजेच आत्ताच्या भाजपची नेतेमंडळी होती, पण ती पवारांच्या नेतृत्वात काम करत होती. पवारांचं राजकारण हे नेहमीच पुरोगामी विचाराला धरून चालत आहे. तसंच राष्ट्रवादीतील फाटाफुटीत पवारांसोबत राहिलेले अनेक कार्यकर्ते हे भाजप विरोधी विचारधारेचे आहेत. हा पहिला अडथळा. आणि दुसरा अडथळा म्हणजे सुप्रिया सुळे एकत्र येऊ शकतात, पण त्यांचा निर्णय सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांना घ्यायचा असं शरद पवारांनी सहा एक महिन्यापूर्वी स्पष्ट केलं होतं. सुप्रिया सुळे यांचा मित्रपरिवार सर्वच राजकीय पक्षात असला तरी त्यांची वैचारिक नाळ ही पुरोगामी धर्मनिरपेक्ष विचारांशीच असल्याचं वेळोवेळी दिसलंय. दिसतं तसं राजकारणात नसतं. असं जरी असलं तरी सुप्रिया सुळेसाठी लगेचच भाजपासोबत जाणं हे सोपं नसणार आहे. भाजपसोबत गेल्यास त्यांची मोठी राजकीय वैचारिक कोंडी होऊ शकते. आता आपण नेमकं काय घडू शकतं हे एकदा बघूयात. काही महिन्यांपूर्वीच शरद पवार हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबद्दल सकारात्मक आहेत ही बाब स्पष्ट झाली होती. त्यामुळे राजकीय विश्लेषकांना वाटतं शरद पवारांचं राजकारण नेहमीच वैचारिकतेपेक्षा अधिक व्यवहारिक राहिलंय का? त्यामुळे भाजप विरोधी भूमिका आणि सत्तेत सहभागी होण्याची गरज या दोन टोकांच्या विचारधारेमध्ये ते कसा मेळ साधतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचवेळी सहा सात महिन्यापूर्वी एकत्र येण्याबद्दल चर्चा झाली होती हे shashikant shinde यांचं विधानही लक्षात ठेवावं लागणार आहे. एकंदरीत महाराष्ट्राचं राजकारण हे सध्या अत्यंत निर्णायक टप्प्यावर उभं आहे. निवडणुकीतील यश आणि राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी दोन्ही पवार एकत्र येतील का या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्राच्या भविष्यातील राजकारणाची दिशा ठरवणार असेल. मात्र याबद्दल तुम्हाला काय वाटतं, दोन्ही पवार एकत्र येऊ शकतात का, ते तुम्ही कमेंट करून आवर्जून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या TOD Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.